नमस्कार शेतकरी बंधूंनो, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून मागेल त्याला सोलार या योजनेमध्ये वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होतो. तसंच काल आपण बघितलं होतं की याच वेळेला के एस बी ही कंपनी या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली होती आणि ही वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्यानंतर दहा मिनिटांनीच मागेल त्याला सोलार या वेबसाईटचं सर्व्हर डाऊन झालं होतं. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना ही कंपनी निवडता आली नाही, वेंडरचं सिलेक्शन करता आलं नाही. त्यामुळे कालपासून बरेचसे शेतकरी मागेल त्याला सोलार योजनेची वेबसाईट सुरळीत चालू होण्याची वाट बघत होते. तर जवळपास चोवीस तासांनी म्हणजे या वेळेलाच आता सध्या तरी मागेल त्याला सोलार या योजनेची वेबसाईट सुरळीत चालू झाली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना के एस बी ही कंपनी निवडायची आहे त्यांनी आपल्या मोबाईलद्वारे मागेल त्याला सोलार या योजनेच्या वेबसाईटवर जाऊन के एस बी कंपनी निवडू शकतात. आपण कालसुद्धा के एस बी कंपनीच्या पंपाबद्दलची छोटीशी माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केली होती. त्यामध्ये के एस बी कंपनीचे पंप चांगले आहेत असं आपल्या शेतकऱ्याकडून कळालं होतं. त्यासोबतच के एस बी कंपनी हे स्वतःच कंट्रोलर व आपले पंप बनवते, तर त्याचे सोलार पॅनल हे आउटसोर्सिंग करते. त्याचबरोबर मोबाईलवर ऑन ऑफसुद्धा हा पंप करता येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे के एस बी कंपनीचे जे कंट्रोलर आहे ते controller A C D C आपल्याला ही कंपनी पुरवते, परंतु त्यासाठी वेगळे चार्जेस द्यावे लागतात असं आपल्याला बाहेरून माहिती मिळाली आहे. त्या आता राहिली के एस बी कंपनीच्या सर्व्हिसबद्दलची माहिती, तर ज्या त्या एरियामध्ये ही कंपनी कशी सर्व्हिस देते या याची माहिती आपल्याला सध्या तरी नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूला कुठे के एस बी हे पंप बसले आहेत याची चौकशी करून घ्यावी आणि त्याची सर्व्हिस कशी याची चौकशी करावी, त्यानंतरच के एस बी कंपनी निवडावी. सध्या तरी के एस बी कंपनीचे पंप चांगले आहेत अशी माहिती आपल्याला मिळत आहे आणि मागेल त्याला सोलार या योजनेची वेबसाईटसुद्धा सुरळीत चालू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना के एस बी कंपनी निवडायची असेल तर लवकरात लवकर आपल्या मोबाईलवर लॉग इन करून ही कंपनी निवडावी, कारण आपण जर ऑनलाईन सेंटरवर जाऊन या वेंडरचं सिलेक्शन करत असेल तर तोपर्यंत या कंपनीचा कोटा संपलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर मोबाईलद्वारेच आपली के एस बी कंपनी ही निवडावी. तर ही होती थोडक्यात के एस बी कंपनीच्या पंपाबद्दलची माहिती आणि वेबसाईट सुरळीत चालू झाल्याची माहिती. माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आमच्या महायोजना दूत या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, कारण आम्ही अशाच शेतकऱ्यांच्या माहितीसाठी सोलारविषयीचे व्हिडिओ किंवा शासकीय योजनेविषयीचे व्हिडिओ बनवत असतो, ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.